इंग्रजी अक्षरमालेतील एचपासून यमपर्यंतच्या अक्षरांच्या अनुक्रमांकांची बेरीज ही एपासून एफपर्यंतच्या अक्षरांच्या अनुक्रमांकांच्या बेरजेच्या किती पट आहे? एचपासून आपण यमपर्यंतची अक्षरे आपण या ठिकाणी लिहून घेऊयात. एचचा अनुक्रमांक जो आहे तो 8, 9, 10, 11, 12 आणि यमचा अनुक्रमांक 13 आहे आणि या सर्वांची जी बेरीज असणार आहे ती 63 असणार आहे. A, B, C, D, E आणि एफ या अक्षरांच्या अनुक्रमांकाची बेरीज ही 21 असणार आहे. प्रश्न विचारलेला आहे, एचपासून यमपर्यंतच्या अक्षरांच्या अनुक्रमांकाची बेरीज ही एपासून एफपर्यंतच्या अक्षरांच्या अनुक्रमांकांच्या बेरजेच्या किती पट आहे? या ठिकाणी विचार केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की हे या बेरजेच्या 3 पट आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. अक्षरमालेतील सुरुवातीपासून 1, 3, 5, 12, 19 या क्रमांकावर असलेल्या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. त्या शब्दातील डावीकडून चौथे अक्षर कोणते? पहिल्या क्रमांकावर, तिसऱ्या, पाचव्या, 12व्या आणि 19व्या क्रमांकावर आपल्याला अक्षरे हवी आहेत. पहिल्या क्रमांकावर जे अक्षर आहे ते ए आहे, तिसऱ्या क्रमांकावर सी अक्षर आहे, पाचव्या क्रमांकावर ई अक्षर आहे, 12व्या क्रमांकावर एल अक्षर आहे आणि 19व्या क्रमांकावर एस अक्षर आहे. यापासून जो अर्थपूर्ण शब्द तयार होणार आहे तो असणार आहे स्केल. स्केल हा अर्थपूर्ण शब्द आहे. डावीकडून चौथे अक्षर आपल्याला विचारले, डावीकडनं पहिले अक्षर, दुसरे अक्षर, तिसरे अक्षर आणि चौथे अक्षर जे आहे ते एल असणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. S, D, E, S, R या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील उजवीकडून चौथे अक्षर कोणते? या सर्व अक्षरापासून जो अर्थपूर्ण शब्द तयार होणार आहे तो असणार आहे ड्रेस. आणि उजवीकडून आपल्याला चौथे अक्षर पाहिजे या ठिकाणी, हे पहिले अक्षर असेल, दुसरे अक्षर आणि तिसरे आणि चौथे अक्षर, म्हणजेच उजवीकडून चौथे जे अक्षर असणार आहे ते असणार आहे आर, म्हणून पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 14 व 15 साठी सूचना आहे. ए ते झेड या इंग्रजी अक्षरमालेतील मूळ संख्या असलेल्या अनुक्रमांकाची अक्षरे वगळून एक नवीन अक्षरमालिका तयार केली आहे. तिचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांच्या उत्तरांसाठी योग्य पर्याय निवडा. इंग्रजी अक्षरमालेतील मूळ अक्षरे वगळून जी अक्षरे आहेत ते याप्रमाणे असतील. आता प्रश्न आहे, नवीन अक्षरमालेत एच व टी या अक्षरांच्या मध्यभागी कोणते अक्षर येईल? आपल्याला या ठिकाणी पाहूया, एच आणि या ठिकाणी टी आहे, या दोघांच्या मध्यभागी जे येणार अक्षर आहे, दोघांच्या मध्यभागी येणार अक्षर हे एन आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
उजवीकडून 11व्या अक्षराच्या उजवीकडील पाचवे अक्षर कोणते? प्रश्न क्रमांक 14 व 15साठी तीच सूचना आहे. या ठिकाणी उजवीकडून 11वे अक्षर जे असणार आहे पहिले अक्षर असणार आहे, दुसरे अक्षर, तिसरे, हे चौथे अक्षर, पाचवे अक्षर, सहावे, सातवे अक्षर, आठवे अक्षर, नववे अक्षर, दहावे अक्षर आणि 11वे अक्षर. म्हणजे उजवीकडून 11वे अक्षर जे आहे ते एल असणार आहे. या अक्षराच्या उजवीकडे आपल्याला विचारलेलं आहे, परत उजवीकडे आपल्याला जायचं आहे, पाचवे अक्षर पाहिजे. म्हणजेच एन हे पहिले अक्षर असेल, ओ हे दुसरे अक्षर असेल, पी हे तिसरे अक्षर असेल, आर हे चौथे अक्षर असेल आणि टी हे पाचवे अक्षर असेल. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16 व 17साठी सूचना, S O C M T U या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, तर पुढील प्रश्नांच्या उत्तरासाठी योग्य पर्याय निवडा. प्रश्न आहे, त्या शब्दातील डावीकडून तिसरे इंग्रजी अक्षर वर्णमालेत कितव्या क्रमांकावर येते? वरील अक्षरापासून जो अर्थपूर्ण शब्द तयार असणार आहे तो आहे कस्टम. कस्टम हा अर्थपूर्ण शब्द तयार होणार आहे आणि या ठिकाणी डावीकडून तिसरे अक्षर आपल्याला विचारलेलं आहे. पहिलं अक्षर, दुसरे अक्षर, तिसरे अक्षर. डावीकडून तिसरे अक्षर जे आहे ते एस आहे आणि एस या अक्षराचा इंग्रजी वर्णमालेमध्ये जो अनुक्रमांक आहे तो आहे 19. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, या शब्दातील शेवटचे अक्षर इंग्रजी वर्णमालेत कितव्या क्रमांकावर येते? कस्टम या अर्थपूर्ण शब्दामध्ये जे शेवटचे अक्षर आहे ते यम आहे आणि यम हे 13व्या क्रमांकावर येते. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. जर मुळाक्षरे उलट क्रमाने लिहिली आणि बी पासून सुरू करून प्रत्येक एका आड एक अक्षर काढून टाकले तर सर्वात मध्यभागी येणारे अक्षर कोणते? बी पासून एका आड एक अक्षर काढून टाकल्यानंतर जे अक्षरे असतील ती याप्रमाणे असतील. आता या अक्षरांच्या मध्यभागी येणारं जे अक्षर आहे ते अक्षर असणार आहे एम. एम हे या मध्यभागी येणारं अक्षर आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. जर R O E N P Q D ही अक्षरे इंग्रजी वर्णमालेतील अक्षरांच्या क्रमाने लिहिली तर किती अक्षरांच्या जागा सारख्याच राहतील? अक्षरे आपण अगोदर लिहून घेत. R O E N P Q D ही अक्षरे आहेत. आता ही अक्षरे आपण वर्णमालेनुसार लिहूयात. म्हणजे डी सर्वप्रथम येईल, नंतर ई येईल, नंतर एन येईल, नंतर ओ येईल, नंतर पी येईल, नंतर क्यू येईल आणि नंतर आर येईल. या ठिकाणी पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल पी आणि क्यू या दोन अक्षरांची जागा जी आहे त्या सारख्याच आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
इंग्रजी शब्दकोशाप्रमाणे येणारी शब्दांची मांडणी कोणती आहे? शब्द आहेत kitten, kaftan, ketchup, kerosene, neat. प्रत्येक शब्दामध्ये के हे पहिलं अक्षर आहे म्हणून आपण दुसऱ्या अक्षरांचा विचार करूया. या ठिकाणी दुसरे अक्षर ए हे दुसरं अक्षर आहे, म्हणजेच 2 नंबरचा शब्द हा सर्वप्रथम येईल. त्यानंतर ई हे अक्षर असणारे शब्द त्यानंतर येतील, परंतु या ठिकाणी तिसरं अक्षर आर आणि टी आहे, म्हणजे 2च्या नंतर चौथा येईल, त्यानंतर तिसरा शब्द येईल. त्यानंतर 1 आणि 5च्या मध्ये विचार केल्यानंतर आय हे अक्षर यांच्या अगोदर आहे, म्हणजे यानंतर पहिला शब्द येईल आणि सर्वात शेवटी पाचवा येईल. म्हणजेच 2 4 3 1 5 हा अचूक पर्याय क्रमांक आहे. 2 4 3 1 5 म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. परीक्षेच्या परिपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.